तर नमस्कार मंडळी, आमच्या इकडे नळाला पाणी आले, मस्त पैकी पवायला आलेलो आहे.
पाणी.
तरी बघा पाणी कसं आहे, मस्त असं आहे. कसं वाटतंय? एक नंबर, मस्त असं गार गार वाटत आहे उन्हाचं. आणि ते बघा बाप्पा आणि गौरी सुद्धा आलेली आहे ती. चला चला या इकडे चला. ते बाप्पा
चांगलं वाटतंय.
गौराबा कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय. सोडा मला.
आहे का? कपडे धुया लागले, धो धो कपडे धो पहिले, एक नंबर कपडे निघले पाहिजे. बघ पाणी मोकळं आहे बर का. का मस्त असा नजारा आहे बघा, एक नंबर. हं?
लाईक शेअर करा मित्रांनो. मस्त मला डुबकी खाल्ली. लाईक शेअर करा, लाईक शेअर करा. काय म्हणले?
तुमच्या इकडे टेम्परेचर किती आहे आणि तुमच्या इकडे असा नळा वगैरे आहे का की उन्हाचं पवायला मस्त पैकी? कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.